आता प्रचारासाठी सगळ्या नेत्यांचं लक्ष लागलेलं आहे Thane आणि मुंबईकडे। महायुतीसाठी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची ठाण्यामध्ये सभा आयोजित करण्यात आलेली आहे। या सभेपूर्वी राज दिघेंच्या स्मृतिस्थळी जाणार असल्याची माहिती समोर येते। राज रविवारी धर्मवीर Anand Dighe यांच्या आनंद आश्रमाला भेट देणार आहे। शिवसेना सोडल्यानंतर ते पहिल्यांदाच दिघेंच्या आश्रमात जाणार आहेत। ठाण्यातून शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के हे उभे आहेत आणि त्यांच्या विरोधात शिवबाठाचे उमेदवार आणि विद्यमान खासदार तिसऱ्यांदा संधी मिळालेले राजन विचारे अशी दमदार लढत बघायला मिळणार आणि यासाठीच आता Raj Thackeray यांची सभा आयोजित केलेली आहे। आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे जोडले गेलेले आहेत। कुणाल, Raj Thackeray यांची सभा किती वाजता होणार आहे, ते आनंदाश्रमात नक्की जाणार आहेत का, काय अधिकची माहिती आहे?
तेजल, एकंदरीत पाहायचं झालं तर Raj Thackeray हे पहिल्यांदाच म्हणजे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर पहिल्यांदाच आनंद आश्रमामध्ये जाणार आहेत आणि या ठिकाणी त्यांची सभा होणार आहे। कळवा या ठिकाणी महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ ही सभेचं आयोजन जे आहे ते कळवातील याच भागामध्ये करण्यात आलेलं आहे। मात्र आपण जर पाहिलं तर Raj Thackeray यांच्या आधीची जर भाषणं पाहिली तर त्यांचे जे भाषणाचं पोडियम असायचं त्या भाषणाच्या पोडियमवरती आपल्याला नेहमी मनसेचं रेल्वे इंजिन पाहायला मिळायचं। मात्र पहिल्यांदाच Raj Thackeray हे शिवसेनेच्या धनुष्यबाण असलेल्या पोडियमवरती भाषण करताना पाहायला मिळणार आहेत। त्यामुळे पुण्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टीच्या कमळ असलेल्या चिन्हाच्या पोडियमवरती भाषण करताना आपण Raj Thackeray यांना ऐकलेलंच आहे। मात्र पहिल्यांदाच शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती आज भाषण जे आहे ते Raj Thackeray करणार आहेत। त्यामुळे दोन्ही उमेदवारांना कशा प्रकारे दोन्ही उमेदवारांचे जे काही अजेंडा आहे तो कशा प्रकारे मतदार राजापर्यंत पोहोचवत आहेत Raj Thackeray याकडे सर्वांचं लक्ष आहे। आता जी सभेची तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेली आहे। मात्र गेल्या 2 ते 3 दिवसांपासून या Thane लोकसभेमध्ये ज्याप्रमाणे तापमानाचा पारा चढलेला आहे त्याचप्रमाणे राजकारणाचा पारा देखील चढलेला आहे। कारण आता दोन्ही उमेदवारांकडून म्हणजे नरेश म्हस्के असतील त्याचप्रमाणे राजन विचारे असतील हे दोन्हीही Anand Dighe यांचे शिष्य आहेत आणि Anand Dighe यांच्या नावाचं कार्ड हे वारंवार या राजकारणामध्ये ठाण्यातल्या राजकारणामध्ये वापरलं जात आहे। आणि याच आज Raj Thackeray तब्बल 20 वर्षानंतर
आजच्या सभेमध्ये एक विचित्र परिस्थिती आपण बघतोय। स्वतः Raj Thackeray हे शिवसेनेतून बाहेर पडले, त्यांनी स्वतःचा वेगळा पक्ष स्थापन केला। काही दिवसांपूर्वीच शिवाजी पार्क येथे मैदानावर Raj Thackeray ंची सभा आयोजित करण्यात आली, ज्यात त्यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा तर दिला, मात्र फोडाफोडीच्या राजकारणावर त्यांनी टीका केली आणि त्यांनी वारंवार असं सांगितलं की हो मी बाहेर पडलो पण मी पक्ष कोणाचा घेतला नाही, मी स्वतःचा पक्ष स्थापन केला। मात्र आता या उलट परिस्थिती, या विपरीत परिस्थिती आपल्याला बघायला मिळते। ज्यांच्यावर त्यांनी टीका केलेली आहे त्यांचाच प्रचार आज ते ठाण्यामध्ये करणार आहे आणि ज्या गोष्टींवर त्यांनी सातत्याने टीका केली की तुम्ही पक्ष फोडला, पक्ष फोडला, मी पक्ष फोडलेला नाहीये, तर ही अशी विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे। ही मतदारांना कशा पद्धतीने, मतदारांना नक्की या संदर्भात काय वाटेल?
नक्कीच आज मतदारांची जी संख्या असणार आहे त्या या सभेकडे ती पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र या Raj Thackeray यांची भूमिका आजची काय असणार आहे हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे, कारण मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यात आणि मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यातले दोन महत्वाचे उमेदवार, ज्या उमेदवारांकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे, कारण मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे कल्याण लोकसभेतून आहेत, तर मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला असणाऱ्या ठाण्यातून नरेश म्हस्के हे उभे राहिलेले आहेत. त्यामुळे आज या फोडाफोडीच्या राजकारणावरती Raj Thackeray पुन्हा एकदा प्रकाश पाडतायत का किंवा त्याच्यावरती काही शाल जोडीतून देतायत का हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
या संपूर्ण परिस्थितीवर आपलं लक्ष असंच असू द्या. तुर्तास धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.